दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, हिंदकेसरी मैदानामध्ये आपले नंदी पळायला आणले, कुठेतरी चांगली गोष्ट आली, काय सांगाल?
हो, तिन्ही पण नंदी चांगले पळाले. काही गोष्टींना एकाच थोडी गडबड झाली, पुढच्या मैदानात करू दुरुस्त.
अ, मित्रांनो, आज अ, जवळजवळ ना दादांची तिन्ही बैल अ, गटपास झाले, ते फक्त एक थोडासा चिमण्याचा थोडा हे झाला.
हो, थोडं सुट्टीला गडबड झाली, तरी गाडी न आणता एक दोन छकड्यांना गाडी लागली.
आणि ज्याप्रमाणे ना आपण पहिले एक मुलाखत घेतलेली जेव्हा पाच लाखाचा मैदान झाला, त्याप्रमाणे ना आज पण तशीच गर्दी आहे ना, तसंच सिच्युएशन आहे.
हो. हो.
आज पण लोकांना वाटतंय का हीच गाडी नंबर करणार.
हो. हा, आता बरेक प्रेक्षाला वाटतं गाडीने यांनाच एक नंबर करावा, त्याच्यामुळे एवढी गर्दी होती आणि सगळ्यांचे प्रेम आहे, त्याच्यामुळे गर्दी होती.
आणि आज अ, ना तसंच नियोजन पण आहे, तसंच पैरे पण आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
हो. हो, पैरे पण चांगले आहे आणि चांगल्या पद्धतीनं पण गाड्या पळाल्या.
अ, कसा पैरा झाला मथुर सोबत तुमचा, काय आयडिया?
आता दादाचे दोन तीन वेळेस फोन आले ते चिमण्यासाठी.
हम्म.
मग दादा बी बोलायला त्याला चांगली एक ती आणि सगळ्यांचे पब्लिकचं पण मनात होतं का बा चिमण्या आणि राजा मथुर बरोबर एकदा पळाव.
अ, मित्रांनो, कसा असतो ना, आपण जेव्हा मैदानात येतो ना तेव्हा आपण फक्त जे नेहमीचे चेहरे बघतो, पण आज ना आपण थोडी आणखी वेगळी मुलाखत घेऊया. अजून त्यांच्या सोबत असणारे, तुमच्या सोबत जी मंडळी आहेत, आपण त्यांची थोडी मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही काय करता पूर्ण नंदीचे, कसं काय?
हे यांचं नियोजन असतं आपल्याकडं, थोडं विचारपूस हे करते आपल्याकडे.
अ, आणखी काय सांगाल तुम्ही या नंदींबद्दल आणि तुम्ही सांभाळ करता त्याबद्दल?
आम्हाला काय ती अं, पहिल्या स्टार्टला आली तेव्हा आपल्याकडे राहिलेली, त्यामुळं नियोजन काय करायचं असलं इकडंच.
सुरुवातीला वडगाव हवेलीचं मैदान झालं होतं, पाच लाखाचं मैदान, तेव्हा शरद भोसे दाजीच्या इथं थांबलो. ते मुंबईला होते, फोनवरच त्यानं नियोजन केलं तर मग तिथं थांबा असं तसं काय याची बी याची तर सोय त्याने केली. आणि तोच व्यक्ती आहे.
आणखी असा एखादा क्षण, आता ते कसे बोलले का तुमचा आणि त्यांचा एक दोस्तीचा क्षण सांगा काय?
दोस्ती बाजी शार्दूल यांची गाडी पळत होती पाठीमागं दोन तीन वर्षापूर्वी बेंदोरला चांगली, आणि ते आपल्याला बैल पाहिजे होता त्यांचा.
हम्म. हम्म.
तिथं आपलं एक कॉन्टॅक्टवर आपलं हे आमची फोनवरनं कॉन्टॅक्ट झालं आणि आमची समोरासमोर भेट दीड वर्षानं झाली.
हम्म. आज दादा देखील आहेत. दादा तुम्ही पण थोडे बोला. नमस्कार.
नमस्कार, बोला.
तुमची ओळख द्या, कसं काय?
मी शाकीर पठाण, तळेगाव. सम्राट राजा शून्य, मालक लाल.
अं, मित्रांनो, कसं असतं ना, पण अशी मुलाखत घेतो पण नेहमी पडद्यामागचे हिरो राहून जातात, काय सांगाल?
हा,
आज काहीतरी एक तुमच्या मनातले वगैरे राजाची चांगली सवय वगैरे सांगा.
चांगलं त्याचा स्वभाव बिभाव एकदम शांत आहे, असं दुसऱ्या बैलावानी नाही. पब्लिक बिब्लिकमध्ये बसणं ते एकदम आरामात राहतो, काही असं दुसऱ्या बैलांना मारत नाही, काही नाही काही नाही. एकदम स्वभाव शांत माणसावानीच त्याचा. तिन्ही बैलाचे तर तिन्ही बैल इतके गर्दीमध्ये बसले बघा तुम्ही.
एकदम म्हणजे अशी माणसं ना त्यांच्या जवळ जाऊन बसले तरी ते काहीच नाही, एकदम आरामशीर राहतात.
नाही, इजी राहते एकदम सर.
चालेल, आणखी मंडळी त्यांच्याकडे पण घेऊ आपण. दादा नमस्कार, तुम्ही काय करता सर्व?
नमस्ते. अं, आम्ही सगळे आमचे म्हणजे अमित शेठ असतील, शाकीरभाई असतील, हे नियोजन अं, व्यवस्थित जरा बैल खाली नेणे आणणे, साईडचं कसं आहे काय नाही बघून, फाट्या कशा आहेत काय ते बाकीचे लक्ष ठेवण्याचं काम आपण सर्वजण मिळून सर्व करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की आता पहिलं मग आता ह्याचं मध्ये झालं जिंतीचं, फलटण जे जिंतीचं, तिथे बी चिमण्याने आणि साखरवाडीला एक नंबर केला. त्यानंतर परत आता चिमण्या गावाला जाऊन परत आता रिटर्न आला. तर काय झालं, चिमण्या बा अकरामध्ये पळाला. पळाल्यानंतर चिमण्याची म्हणजे काय त्या नंदीची काही चुकी नव्हती, पण अं, जरा मा साईडच्या बाजूच्या लोकांमुळं थोडी धरसोड झाली. पण नंदी तो पळाला, तो असा बी आता हिंद केसरीचा आहे आमच्या मनाने, कारण तो काय असा पळून हे झालेला नाही की बाबा अं, हे झाला आहे. म्हणजे आमच्या चुकीनं दरसोडीनं सुटतीनं जरा चुकी झाल्यामुळे तो गाडी तास पलटलाय.
मित्रांनो कसं असतं ना, अं, नुसते नंदी पळून चालत नाही, त्यांना नियोजनही तसा लागतो. काय सांगाल?
हा नियोजन तसंच होतं, कारण सोबतचा पण ब- नंदी टाकलेला तो पण चांगला होता, पण जे- जरा आमची धावपळ झाली, गडबड झाल्यामुळं जरा आमच्या साईडला लक्ष देता आलं नाही, त्यामुळे जरा नंदी तास पलटली.
आज पण ना आपण इथे बसलोय तर अं, सर्व आजूबाजूला माणसं नाही का बा- मग नंदीच्या पूर्ण बाजूला बसले, असे कोणतेच नंदी मी अड्ड्यात अजूनपर्यंत बघितले नाही.
आजपर्यंत तुम्ही बघितले असेल नंदी, काय काय लोक असे पण आहेत या क्षेत्रात की नंदी जवळ पण येऊन देत नाहीत. आता जे जे इच्छा असते, आता हे भरपूर लोक थांबले तेवढे सगळे फॅन्स क्लब, त्यांची इच्छा असते की बाबा ते आम्हाला नंदीला बसावं, हात लावावा जरा. पण असेही नंदी असं आहेत की तुम्ही त्यांच्यापाशी बसला झोपला तरी ते तुम्हाला काय करणार नाहीत. ते एकदम शांत, मारत नाहीत काय नाही, कारण रोज ह्यांचे जेवण करच्या आधी नंदींपाशी येऊन बसतात बाबा की त्याला इतकी माया लावतात. त्यामुळे आता हे लोक बसले तेवढे सर्व, त्यांना कोणाला मारणार नाही, काय करणार नाही, काय नाही. एकदम आपल्या पोटच्या मुलाला सांभाळल्या ते नंदी सांभाळतात.
दादा नक्की बरोबर बोललेत, कारण काय खूप बघा ना मित्रांनो, त्या ठिकाणी प्रत्येक जण हात लावतोय, त्याच्या पाया पडतोय, काही जण त्याचे दर्शन घेतात.
हा
कुठेतरी याच गोष्टींमुळे त्यांनी आज अं, लोकांच्या आज ही जेवढी लोक आहेत त्यांच्या मनावरती कुठेतरी राज्य कमवलेलं आहे. काय सांगाल?
ते असं नंदी असे आम्ही त्यांना म्हणजे कोण फॅन्स लोक आले तर आम्ही त्यांना हुसकत नाही काय नाही, कारण त्यांच्या मनानं होते म्हणून तर एवढी गर्दी होते ना.
हम्म.
त्यांना जर आम्ही नाही बोललो, नाही काय केलं तर ते येऊ शकत नाही ना. ते म्हणणार नाही बाबा जायचं नाही, असं नाही.
मित्रांनो, आज देखील ना आपण पण मुलाखत घ्यायला आलो ना, दादा बोलले बिंदास घ्या, काहीच विषय नाही, लगेच द्या, लगेच झालं.
हां, हो बरोबर. आता सुमित शेठ, आमचे सुमित शेठ म्हणलेच की सगळ्यांची बळाई घ्या, कारण सर्व सर्वांना दावा. कारण की कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाची आता गोरगरीब शेतकऱ्यांची इच्छा आहे की बाबा प्रत्येकाच्या, आणि बैलगाडी क्षेत्र चालू झाल्यापासून प्रत्येकाच्या गा दाव दावणीला नंदी राहायला लागलाय. तर ह्याच्या आधी दावणीला नंदी पण दिसला नसता, बैलगाडी क्षेत्र बंद झालं असतं तर.
आज थोडं आपण शेटकडे पण बोलूया, शेटकडे थोडे माहिती.
Okay okay.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आज मैदानामध्ये कुठेतरी आकर्षक म्हणून ही जोडी बघितली होती, काय सांगाल गर्दीचं कारण कुठेतरी?
गर्दीचं कारण म्हणजे बैल आवड आवडतीचं आहे सगळ्या लोकांच्या, प्रेक्षकांच्या, त्यामुळं गर्दी होती. आणि मेन म्हणजे आपण कोणाला असं जवळ येऊ नको किंवा काय असं बोलत नाही. प्रत्येकाला प्रत्येकजण हात लावतो, येतो, पाया पडतो, जातो.
नक्कीच ना, कुठेतरी ना प्रत्येकाची इच्छा असते बाबा नक्की हा पाच लाख दहा लाख एवढे मोठे मोठे मैदान करणारा नंदी आहे कसा, लोकांना समोरशी बघायचा असतो.
हम्म.
काही जण येतात त्याच्या पायाही पडून जातात, लांबचे आशीर्वाद देतात, काय सांगाल?
हो. नाही, मेन म्हणजे काय होतं की ज्यावेळेस बैल पळतो त्यावेळेस सगळ्यांचे आशीर्वाद पण त्याच्या संग पाहिजे तुम्हाला, त्यावेळेसच या गोष्टी सक्सेस होतात. जर त्यांना जवळ आणि मेन म्हणजे पब्लिक आहे त्याच्यामुळेच तर आपल्याला किंमत, पब्लिक कोणी आलं नाही तर आपल्याला कोण किंमत देणार?
बरोबर बोलले. आज पाहणारे चाहणारे ते असल्याशिवाय मजा नाही मैदानाला, काय सांगाल?
हं. हो. हो, बरोबर आहे ना. ते म- बैल बसल्यात म्हणून कोणाला येऊन नाही द्यायचं, लांब ठेवायचं, त्या गोष्टी नाही करत आपण.
आज पण ना बैल एकदम शांत बसले, चारी बाजूने गर्दी, कुठे मित्रांनो असं दोरा बांधलेलं नाही, काही बांधलेलं नाही, कुठे बांबूची हे नाही, रॅलिंग नाही, काही नाही, त्यामुळे गर्दी कंटिन्यू आहे.
नाही नाही काय. हो, कंटिन्यू आहे. त्यामुळं आपण असं म्हणजे कोणाला म्हणलोच नाही की जवळ येऊ नको, बैल बसलाय उठन किंवा काय, असल्या कोणत्याच गोष्टी नाही सांगितलं.
अं, मित्रांनो नक्कीच टाळ्या झाल्या पाहिजेत राजा आणि यांच्यासाठी. त्याने तरी सर्व आज जेवढी पण इथं लोक आहेत त्यांच्यासाठी सर्व पाहण्यासाठी नंदींना हात लावून वगैरे दर्शन घेण्यासाठी पूर्ण नंदी या ठिकाणी ठेवलेले आहेत. कसं वाटतंय काहीतरी एक वेगळं तरी, हा प्रत्येक नंदीला हात लावायला भेटतोय, काय सांगाल तुम्ही तरी थोडं तरी?
धरा ना त्यांना, विचारा त्यांना प्रत्येकाला.
अरे बाबा असून द्या घ्या,
बोल की. त्यांच्याकडे द्या.
बोलता तुम्ही, बोला दादा, कसं वाटतं तुम्हाला? म्हणजे असं आहे बाबा आपल्या जरी दावणीला नसले तरी दुसऱ्यांच्या दावणीला असून आपल्याला त्यांना हात लावायला भेटतं, आपलंसं वाटतंय काय सांगाल?
आपली बैल असले का वाटतं. एवढे लांबणे बैल आलेत पण आपली बैल असले का एवढी शांत बैल आणि कधीच नाही पाहिजे.
आणि आज आणि प्रेक्षक पण कसे आहेत ना, खूप लांब लांबशी येतात, असं नाही का बा याच गावातले. आज पाहू शकतात या ठिकाणी खूप लांब लांब ना प्रेक्षक आलेले आहेत. अं, तुमची काय प्रतिक्रिया असेल दादा?
नाही, ब बैल समाधान आहे तो बैल लांबून बैल आलेत, पण आता इथं बघतो बा किती माणसाचा जमाव झाला आहे. प्रेम आहे तेवढं माणसांचं, प्रेम आहे.
हम्म. बैलांवर प्रेम आहे.
आणखी काय तुमचं एक वैयक्तिक मत वगैरे बैलांविषयी?
बैल पळायला पळ चांगला आहे त्यांचा. बैल लांबून आलेली.
चालेल, माझ्याकडनं या सर्व नंदींना शुभेच्छा असतील. आणि मित्रांनो, असंच या ठिकाणी खूप सारी टीम आहे, कंटिन्यू गर्दी चालू आहे. चला, मुलाखत आपण थांबू.